So hello everyone, welcome or welcome back to my YouTube channel. तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉगमध्ये, नित्या व्लॉग्समध्ये. सो आता मी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. अशा प्रकारे मी काही तयार झालेली आहे ते बघू शकता. सो आज मी दिवसभर काहीच ब्लॉग केला नाही. आता अंधार पडलेला आहे, संध्याकाळ झालेली आहे. आता मी थोडं खाली चाललेली आहे, कारण की माझ्या हाताला सकाळी मी उठली, नाश्ता वगैरे बनवला, त्याच्यानंतर माझ्या हाताला डेंजर लागलेलं. मला त्याच्यानंतर सुचतच नव्हतं. खूप मला एकदम कसतरीच फील होत होतं, चक्कर आल्यासारखं, वॉमिट वगैरे. सो त्याच्यामुळे मी काहीच ब्लॉगच स्टार्ट नाही केलं, काहीच नाही केलं. सो छोलेची भाजी करायला घेतलेली मी, त्याच्यासाठी मी वाटण करत होती. खोबरं मी हे करायला गेले तर डायरेक्ट माझं हे या साईडच्या हाताला पूर्ण जे नेल्स आणि हा जो भाग आहे ना, इथे बघू शकता, या साईडला लागलं आहे मला. हे पूर्ण कट झालं, खूप ब्लड हे होत होतं. त्यानंतर मग बँडेज वगैरे लावली. सो पूर्ण एकदम असा टाईपच माझा डे गेला आहे आजचा. त्याच्यामुळे म्हटलं चलो, मग आराम वगैरे केला. आता संध्याकाळ झाली आहे जरा, म्हटलं चला आता जाऊया बाहेर. सो चलो आता. सो येस गाईज, आता आपण आलेलो आहे मठाच्या इथे, जाऊया मठामध्ये. चला, गर्दी वगैरे नसेल आता, कारण की बऱ्यापैकी उशीर झाला. तर आता पोचलोय मठामध्ये. बघू शकता जास्त गर्दी नाही आहे, फक्त थोडीशीच लाईन आहे, 4-5 लोकच आहेत पुढे. सो मस्त दर्शन घेऊया स्वामींचं. गुरुवार आहे आज आणि मठात तर जाणं बनतंच गुरुवारचं. सो स्वामी भक्त आहेत त्यांना माहितीच आहे गुरुवार हा किती महत्त्वाचा दिवस असतो सगळ्यांसाठी. कितीही कामात असले तरी शेवटी रात्री का होईना, संध्याकाळी का होईना, मठामध्ये जातातच. सो आम्ही पण आमचं सगळं आवरून मठामध्ये आलेलो. मस्तपैकी स्वामींचं दर्शन करू. आणि इथे बघू शकता छोटे छोटे क्यूट मस्त त्या मस्ती करत होत्या. आणि मी माझं दर्शन करायला पुढे गेली. तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये ह्यांनी घेतलेलं आहे ते. एक छोटी मुलगी होती, ती तिथे म्हणजे खेळत होती आणि तिथे आली. ही बघा, ही इथे दिसतंय ब्लॉगमध्ये ह्यांनी घेतलं. तिने मला तिथे केळं ठेवलेली, ती मागितली. मग मी तिला केळीसुद्धा दिली. 2 दे म्हटली, तर मी तिला 2 दिली केळी. यांनी अनायसे आपला ब्लॉगसुद्धा स्टार्टच होता, सो त्याच्यामध्ये कॅप्चर पण झालं. खूप छान वाटलं, तिला मी मस्त काढून दिलं, इथे बघू शकता. आणि मग छान असं स्वामींचं दर्शन घेतलं, खूप मस्त वाटलं. फील एकदम पॉझिटिव्ह येतं. कितीही काही आपलं मूड ऑफ असेल, टेन्शन असेल, XYZ जे काही असेल ना, पण स्वामींच्या दरबारात गेल्यावर एक वेगळीच वाईब्स येते. सो ह्यांनी पण इथे दर्शन केलं मग. सो मस्त असं स्वामींचं दर्शन झालं. जास्त लाईन वगैरे नव्हती, थोडीशीच होती. गुरुवार असल्यामुळे 10-10:30पर्यंत तर ऑलमोस्ट असतेच. आता 8:30-9 वाजत आलेले आहेत. छान असं दर्शन झालं मस्त. आता बसले, स्वामींनी छान असं प्रसाद होतं, केळ खाल्ला. आता इथे बसलेलो आहे 10-15 मिनटं. जप वगैरे केला, म्हणजे जप वगैरे केला. आता बसलेलं आहे 10-15 मिनटं म्हणून.
सो येस गाईस, आम्ही मठामध्ये सुद्धा गेलो. माझं इथे फेस बघू शकता तुम्ही, इथे माझा डोळा पण लाल झालेला आहे. अजिबात मला बरं वाटत नाही आहे. सो माझ्या हाताला काय लागलं मी घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतेच. थोडा ते बँडेज वगैरे काढली, रक्त वगैरे थांबलेलं आहे आता, ते थोडं उद्यापर्यंत होईल कवर. सो आता खाल्लं आणि आता डायरेक्ट घरी जाऊ. आता काही करायची गरज पण नाही आहे, जेवलेलो आहे आम्ही. येस, आणि पाऊस बऱ्यापैकी आता कमी आहे. मध्ये प्रचंड पाऊस होता हप्ताभर. आता कालपासून पाऊस बऱ्यापैकी थांबलेला आहे. तुमच्या एरियातसुद्धा थांबला आहे का नाही मला नक्की सांगा. बऱ्याच ठिकाणी आता थांबलं, न्यूजमध्ये वगैरे सुद्धा दाखवत आहेत. मध्येच आलेला अवकाळी पावसामुळे खरंच खूपच बऱ्याच लोकांचं नुकसान पण झालेलं आहे. परत पिकांचं म्हणजे शेतीचं ते तर खूपच नुकसान झालं आहे. भाज्या वगैरे सुद्धा काय बाहेर जास्त भेटत नाही आहेत आणि महाग तर बापरे, बरोबर आहे ना, एवढं सगळं शेती लावलेली वगैरे सगळं नुकसान झालेलं आहे. कारण की जूनमध्ये येणारा पाऊस मेमध्ये झालेला आहे. सो त्यामुळे फर्स्ट टाईमच मी मेमध्ये पाऊस बघितला आहे गाईस. ह्याच्या आधी मी खरंच नाही बघितलं, जूनमध्येच बघितलेला आहे. बट झालं आहे आता तसं. चला मग आता घरी जाऊनच बोलते.
कसं लागलंय सकाळी कुठं केलाय कारभार, डायरेक्ट छिल्लंय.
डेंजर झालंय, डेंजर.
खोबरं छिलत होता का तू छिल्लस?
खोबरं हे करायला. सो इथे बघू शकता तुम्ही, माझं नख पण एवढं असं गेलेलं ते कापलं इथे, हे आणि हे पण पूर्ण कॅमेऱ्यात कॅप्चर होत आहे का नाही प्रॉपर काय माहिती, पण डेंजर झालं.
शहाणपण एवढं खाऊन कशाला खिसायचं, लय दुःख झालंय है ना.
त्याचं दुखतं त्यालाच कळते.
काय
ज्याचं दुखतंय ना त्यालाच कळतंय काय होतंय.
बघितलं डायलॉग बॉय, नुसती डायलॉग बॉजी आहे, नुसती डायलॉग बॉजी
मोदी
बॉजी.
सही बोल बाई.
एवढं जोरात खोबरं खिसती, डायरेक्ट बोटच खिसला.
खिसते खिसते.
कसं बसलं होतं तोंड घेऊन, चिमुकल्यावानी तोंड झालं होतं छापाटल्यासारखं. मग आता घेऊन गेलो फिरून जरा आणलं मार्केटमध्ये, तेव्हा चालू झालंय. नखरे नुसते येतात बास. कोणाकोणाच्या बायका अशा करतात प्लीज कमेंट करा. तोंडाकडे बघून वाटतंय का? काय करायचं आणि काय नाही करायचं तुम्हीच ठरवा आता काय करायचं.
मागून काय इशारे करते रे? रेकॉर्ड आहे माझ्याकडं.
बघा.
हा.
असं असं हात झाडत होते.
हात झाडत होते का?
झाडू वाटला मला.
इथं खाली झाड ना मग, हात झाडू वाटले तर. हा ना, काय?
त्याचं दुखतं त्यावेळेस कळतं.
काय?
त्याचं दुखतंय त्यावेळेस कळतंय काय होतंय.
फिर से डायलॉग बॉजी. ओ उडी बाबा, बंगाली बाबा, डायलॉग बोजी करताय तू. केवढूचा एवढूचा अंगठा आहे, बघ बरं. मग आता करंगळी मोठे तुझ्या अंगठ्यापेक्षा.
कोणाची मोठी आहे बघ.
बघ ना.
बघा माझी केवढी मोठी आहे.
तुझी फक्त जीभच मोठी आहे बास.
मौत को छू के टक से वापस आ सकता।
बघा ना यार, बरं झालं. काय?
नुसती जीभच मोठी आहे. आणि सकाळी लागलंय तर लागलंय टेन्शन. मी झोपलो होतो, लागलंय मला म्हणते लागलंय लागलंय आणि तोंडात बोट. मी म्हटलं, "ए, तोंडातून बोट काढ, अजून कापन ते." आता कारनामा करते बघा आता. एक तर एवढी धार आहे जिभेला, तर तुकडा पडला नसता का? मी नशीब लगेच ओढून काढलं ते तोंडातून बोट.
मी बोलते रोज तर तुमचे नाही बरे तुकडे झाले.
तू लांबून बोलतेस ना, थोडी ना जीभ लावते. जीभ लावला तुकडा होता.
नाही बोलत. सो येस गाईस, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी एकदम छोटासा ब्लॉग केलेला आहे. सो भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye, thanks for watching and love you.